आमदार देवेंद्र कोठे यांच्या निधीतून पाच्छा पेठ परिसरातील स्वातंत्र्य सैनिक नगर इथं सिमेंट काँक्रीट रस्त्याच्या कामाचा शुभारंभ करण्यात आला.
सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील स्वातंत्र्य सैनिक नगर येथील सूर्यकांत शिंदे घरापासून ते विजय तडलगी घरापर्यंत सिमेंट काँक्रीट रस्त्याच्या कामाचा शुभारंभ स्वातंत्र्य सैनिक नगरचे चेअरमन तथा ज्येष्ठ नेते सुनील रसाळे यांच्या हस्ते करण्यात आला. स्वातंत्र्य सैनिक नगरातील अनेक विकास कामांसाठी आमदार देवेंद्र कोठे यांनी आणखी निधी उपलब्ध करून देणार असल्याची माहिती सुनील रसाळे यांनी प्रसिद्धी माध्यमांसमोर बोलताना दिली.
त्याच्या कामाचा शुभारंभ करताना मला आनंद वाटतोय की आपल्या भागाचे आमदार देवेंद्रदादा कोठे यांनी आपल्या परवाच्या भेटीच्या वेळेस त्यांनी सांगितलं होतं की स्वातंत्र्य सैनिक नगरला कुठलीही कमी मी पडून देणार नाही. त्यांनी पहिल्यांदा दहा लाख मंजूर केले होते, पण दहा लाखामध्ये हा रस्ता होत नाही. आम्ही त्यांच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर त्यांनी सांगितले रस्त्याला जो येणारा खर्च आहे तो पूर्ण माझ्या बजेटमध्ये देतोय, तर हा खर्च जवळजवळ वीस लाखाचा होईल असा अंदाज आहे. आणि जर पुढे गेलं तर पण देवेंद्रदादा देतो म्हणले. मी संस्था चेअरमन या नात्याने दादाचे आम्ही आभार मानतो. तसेच दादानी परत सांगितलं की मैदानामध्ये ओपन जिम देखील मी तुम्हाला घेऊन देतोय, त्याबद्दल त्यांचं देखील मी त्यांचा आभार मानतो.
या प्रसंगी मोहन कट्टा, प्रकाश अडके, मल्लीनाथ एडमेली, रवींद्र जाधव, सिद्धाराम बिराजदार, मोहन नामाजी, बाबूराव क्षीरसागर, गुरु बळते, सूर्यकांत शिंदे, प्रमोद पवार, देवीदास शिंदे, अनिल नवले, विकास धायपुले, सुमन कलशेट्टी, संगीता पवार, अंजली हैदळे, रचना कट्टा, प्रेमा स्वामी, सुनीता जाधव, भाग्यश्री जाधव यांची उपस्थिती होती.
स्वातंत्र्य सैनिक नगरमधील जो रस्ता आहे तो त्यांनी मंजूर करून आम्हाला दिलेला आहे. आमच्या सर्व महिलांना आणि सर्व सोसायटीतील लोकांना चांगल्या प्रकारे त्यांनी मदत करत आहेत आणि अशीच मदत पुढेही आम्हाला कमी पडल्यास करावं, एवढं आमची हे आहे, विनंती आहे.